नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अशी एक रेसिपी जी मी नेहमी प्रत्येक ह्याच्यात marination साठी वगैरे वापरते किंवा एखादी ग्रेव्ही वगैरे बनवताना त्याच्यात फोडणीत देखील टाकते आणि त्याचं नाव आहे ग्रीन पेस्ट. म्हणजे आपल्याला chicken marination साठी, fish marination साठी किंवा एखादा आपण नॉनव्हेज आयटम किंवा कुठली कापं वगैरे करताना एक ग्रीन पेस्ट लावतो, तर ती कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग लागूया कामाला. तर लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे बघा, मी एवढ्या साऱ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक अख्खावाला मी लसूण इकडे घेतलेला आहे, एवढ्या आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सात ते आठ मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसंच ही कोथिंबीरीची देठ आहेत, हे बघा. तर वरची कोथिंबीर कापून घेतल्यानंतर खाली राहिलेले देठ आपल्याला घ्यायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आणि किंचितसं पाणी आपल्याला लागणार आहे वाटताना. तर इकडे आपण आलं देखील बघा बारीक करून घेतलेलं आहे, मिरच्या देखील तोडून घेतलेल्या आहेत, तसेच लसणाच्या देखील पाकळ्या आपण हे केलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व इन्ग्रेडियंट आपल्याला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. इकडे आपली ग्रीन पेस्ट ही तयार झालेली आहे. ही बघा, जवळजवळ आठवडाभर तरी ही पेस्ट मला आरामशीर पुरते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. veg नॉनव्हेज कोणत्याही रेसिपीसाठी ही पटकन उपयोगाला पडते. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.